मित्रांनो, आजचा कालभैरव यांचा जो मंत्र आहे तो मंत्र रोज रात्री मनोभावे जपण्याचा प्रयत्न करा. कालभैरव यांचे बरेचसे मंत्र हे रात्रीच जपले जातात. हा मंत्र जो आहे हा मंत्र पूर्ण श्रद्धेने कालभैरव यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जपण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, खरंच सांगतोय, तुम्ही या मंत्र जपाला सुरुवात करताच तुमच्या मनातील भीती, डर, दडपण, धाक कमी होण्यास सुरुवात होईल. कोणत्याही कारणास्तव तुमच्या मनात बसलेली भीती असेल, घबराहट असेल, शत्रूचं दडपण असेल, कोणाचा धाक असेल, तर हे सगळ्या गोष्टी गळून पडायला सुरुवात होईल. तुमच्या मनातील स्वसंरक्षणाची चिंता संपून जाईल, धीटपणा यायला लागेल. आणि याचं कारण म्हणजे भगवान कालभैरवांचा हा मंत्र. हा मंत्रच तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढील आणि तुमच्या शत्रूंचा नाश करील. हा मंत्र जपल्यामुळे तुमच्या मनात भीती हा प्रकार राहणारच नाही. तुमच्यावर कुणाच्याही दडपण, धाक राहणार नाही. फक्त हा जो मंत्र आहे हा मंत्र श्रद्धेने, निष्ठेने आणि कालभैरव यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जपण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा मंत्र म्हणजे तुमचं कवच आहे. या मंत्राच्या तेजामुळे, या मंत्राच्या शक्तीमुळे शत्रू तुमच्या जवळपासही येऊ शकणार नाही. हा मंत्र म्हणजे तुमच्या संरक्षणाची 100% खात्री असणारं ब्रह्मास्त्र आहे. मित्रांनो, हा मंत्र नुसते तुमचं संरक्षणच करत नाही, तर तुमच्या आयुष्यातील दुःख संकट दूर करतो आणि तुम्हाला सुख, समृद्धी, यश बहाल करतो. मित्रांनो, कालभैरवांच्या दोन रूपापैकी कृपा करणारे रूप तुम्हाला सर्व काही प्राप्त करून देत असते. तुमची कोणतीही मनोकामना पूर्ण होऊ शकते. धन, संपत्ती, पैसा, ऐश्वर सर्व काही भगवान कालभैरव तुम्हाला प्राप्त करून देतील. फक्त विश्वासाने आणि श्रद्धेने या मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, रोज रात्री हा मंत्र नक्की जपा आणि तुम्हाला आलेला अनुभव नक्की कमेंट्समध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. सोबतच भगवान महाकाल यांचा आशीर्वाद सर्वांना मिळावा यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
तर पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली दिव्य अशा कालभैरव यांच्या या मंत्राचा जप करूया.
ओम भैरवाय नमः, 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 om bhairavay namha, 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 om bhairavay namha.